तर नमस्कार मित्रांनो, मी सुयोग कदम, मी कोकण कसं काय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण गणपतीला आता आलो नव्हतो, म्हणजे गणपतीला आपण आलो लेट आलो, पण तुम्हाला आपली या वर्षाची गणपतीची मूर्ती तुम्हाला दाखवणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर कारण दरवर्षी आपण आगमन दाखवतो, कारण आपण लेट आलो आणि आता आपण आपली घरातली मूर्ती बघूया. तर चला जास्त वेळ न घालवता आपण तुम्हाला डायरेक्ट दर्शन देतो. हां, तर मित्रांनो, हे आपलं कोकणातलं घर आहे आणि हा पूर्ण असा रस्ता आहे. तुम्हाला मी दर टायमा सांगत असतो, हे आपलं घर आहे ना. तर तुम्हाला आपली गणपतीची मूर्ती दाखवतो. तर ही आहे आपली ह्या वर्षीची. तिकडे आता आपले सर्व आरतीला आलेत. आजची आपली शेवटची आरती आज ह्या वर्षीची दोन हजार पंचवीसमधली आपली शेवटची आरती. हे बघा सर्व आले आता घरी. वाजले रात्रीचे दहा वाजून सहा मिनिटं. इकडं आमचा बाबू काका सर्व मस्त करतो.
हे ढोलकी वाजवायचा.
तर तुझी वाजव ढोलकी याला तेच ते परशा गेला घरी, गेला घरी गेला.
घरी का गेला?
हा
घरी का गेला?
खाऊन गेला. हा मोरया.
सुख करता दुःख
करता वार्ता विघ्नाची.
जुना पाये वाजते पैजाना, जुना पाये वाजते पैजाना,
आरती करो मोरया, गणराया आरती करो मोरया.
भाद्रपद मासे शुक्ल चतुर्थी, भाद्रपद मासे शुक्ल चतुर्थी, भाद्रपद मासे शुक्ल चतुर्थी.
गणरायाला ओवाळू गणरायाला, गणरायाला ओवाळू गणरायाला, गणरायाला ओवाळू गणरायाला.